पुरातन काळापासून सुरू असलेली नवरात्रीमधील केली जाणारी चक्रपूजा ही आता लवकरच सुरू होणार आहे. यावेळी घराघरातून तिसऱ्या अग्य होची गजर कानी पडणार आहे. नवरात्रीमधील पाचव्या, सातव्या, आठव्या व नवव्या माळेला ही पूजा गावोगावी केली जाते. नवरात्रीमधील आपापल्या कुलदैवत देवीची पूजा मानून चक्रपूजा करण्याची प्रथा आहे. ही खर्चिक बाब असल्यामुळे दर एक वर्षाआड किंवा तिसऱ्या वर्षी पारंपरिक पद्धतीने कुटुंबाकडून चक्रपूजा करण्यात येते. दिवाळी, अक्षय तृतीया, दसरा या सणांप्रमाणे चक्रपूजेला महत्त्व आहे. कुलदेवतेचे आगमन, आराधना, भक्ती व शक्तीची उपासना ही पूजा असल्याचे मानले जाते. अनेक कुटुंब नवरात्रामध्ये प्रत्यक्ष सप्तशृंगी गडावर जाऊन प्रथम चक्र भरतात. त्यानंतर दुसऱ्या वर्षापासून आपल्या घरातील घटनेजागी चक्र भरतात. संत महंतांपासून सुरू असलेली ही प्रथा आजच्या धावपळीच्या युगातही रूढ होत आहे. मोठ्या श्रद्धेने पाळल्या जाणाऱ्या चक्रपूजेतील होम हवनाला महत्त्व आहे. काही कुळांमध्ये ही चक्रपूजा नरक चतुर्थी म्हणून साजरी करतात.
म्हणून साजरी कर.
चक्रपूजेसाठी पाच अथवा अकरा ओंजळ तांदूळ, अकरा कणकणेचे दिवे, पेरू, सीताफळ, आंबे, चाफा, रामफळ, कापूर, उडीद, गुलाल, समीधा, पाच नारळ या साहित्यांबरोबर अकरा पुरणपोळ्या, पुऱ्या, करंजा आदी साहित्य लागते. चक्रपूजा ही घटना स्थापनेच्या ठिकाणी केली जाते. त्यावर गोमूत्र टाकून ती जागा आपल्याला स्वच्छ साफ करायची असते. ही घटना स्थापनेच्या दिवशी ठिकाणी केली जाते. गोमूत्र टाकून जागा सावरली जाते. त्यावर रांगोळी काढली जाते. या जागेवर चाफ्याच्या पाने ठेवून कापूर प्रज्वलित केला जातो. तांदळाच्या राशीने सात चक्रे गोलाकार बनविण्यात येते. यात गोलाकार एक चक्र पांढरे तर दुसरे चक्र रंगीत तांदळाचे अशी सात चक्र कुटुंब प्रमुखाकडून काढण्यात येतात. या पूजेसाठी पाच व्यक्ती समोरासमोर बसतात. चक्राच्या चारही दिशेला दरवाजे तयार केले जातात. या दरवाजांजवळ तांदूळ, राख, मीठ, उडीद यांचे चार मारुती तयार केले जातात. अकरा कणकणेचे दिवे चक्रावर ठेवले जातात. एक प्रमुख दिवा तयार करण्यात येतो. त्यास मेंढ्या म्हणून संबोधण्यात येते. चक्रपूजेच्या मुख्य जागी अकरा मांडे गोलाकार ठेवून त्यावर दिवे ठेवण्यात येतात. घरात तेवत असलेले अखंड वातेवरून दिवे पेटवले जातात. या ठिकाणी पूजा साहित्य अर्पण करून चक्रपूजा विधी होतो. नंतर देवीची आरती होऊन प्रसाद ग्रहण केला जातो. होम पेटवून विविध पूजा करण्यात नवसपूर्ती करण्यात येते. होमाला तुपाची आहुती देतात. सर्व घर अकरा दिव्यांच्या तसेच होमाच्या प्रकाशाने उजळून निघते. सर्व आमंत्रित पाहुणे.